तुम्हाला माझी पेंटिंग बघायची. पेंटिंग केली मी. आणि
ए मिश्का, मिश्का नाही.
नन्ना.
नन्ना.
काय?
तोंड धुतलंस का तू? मिश्का.
आमच्याकडे 10 रुपये.
टाइम लागेल. चल जाऊया, नाही तर चालेल.
ही एवढं उडी नाही मारायची, नाही तर इथंच थांबणार.
अगं दाबलंच की नाही. कम्फर्टेबल आहे ना म्हणून.
फिर क्या बोला उन्होंने? गाडी द्यायची का त्यांना? गाडी पाहिजे का बघा.
मला खूप सारे फुल काढून दे ना.
ते टाकून दिले मी.
का?
काय करू ठेवून?
खूप सारे फुल म्हणजे कोणी लावलेले? ते आपल्या घरातले आणलेले?
म्हातारी म्हातारीला दिला असेल, त्यांनी ठेवला असेल इथं, असं मला वाटतं.
ए, तिकडं.
हा, ही ट्युशनला जाताना ह्याच्यातूनच जाते ना 2 दिवस, तर तिने
हे बंद आहे ना बापू, विंडो हो इंजू उधर बेटी दरवाजा.
बंद करेल तो.
ती खूप लेट नाईट छबू आली सावीला बघायला, म्हणजे 11:30 वाजलेले. आणि त्याच्यानंतर एंजलचे पप्पा तर लिटरली 1:30 वाजता आले. आणि मग मिश्का उठलेली झोपेपर्यंत 3:30 वाजले. आणि आज दुपारी पण मग गेलो, सावीला भेटलो आणि आजही जाईल. चला आता जायचं आहे मला उद्याचं सामान आणायला, गुरुवार आहे. त्याच्या अगोदर जेवण वगैरे त्याची तयारी करून घेते. मग आरामात गेलं की मग घेऊन यायला बरं पडतं. आणि उद्या मग सकाळी खूप घाईघाई होते. आज पुरणपोळी बनवायचे. आणि एंजलची आज डान्समध्ये पार्टी आहे, क्रिसमस पार्टी, तर ती त्याच्यासाठी आता चालली, रेडी होते. नन्ना, हाय कर. तू कुठे चालली? कशाला उचलते, कशाला?
किती वजन आहे बाबा.
आता कशाला उचलते? असं जरा खायचं मन केलं पुरणपोळी, तर छबो आहे सोबत, तर म्हटलं हेल्प होईल तेवढीच, तर दोघी बनवू आम्ही. आणि मिश्काने आज रेड रेड कपडे घातले क्रिसमसचे. एंजल पण चाललेली आहे. चला मग थोड्या वेळात भेटते मी.
चला, आता सर्व सामान घेऊन आलेली आहे मी. एंजल, एंजल आली डान्स क्लासवरून. कुठे नाही चालली मी, सर्व घ्यायला गेलेली उद्याचं गुरुवारचं. वाव, एंजलला
हे बघा, मला गुल्लक, एक सेकंड, एक सेकंड.
एक सेकंड, एक सेकंड.
मला हे गुल्लक भेटलं, पाऊच भेटलं, केक भेटलं आणि
आज सकाळी भेट
वाव,
चॉकलेट, हे जेली आणि हे भेटलं आणि हे प्लेट. हे घे ना, हे तुला नाही पाहिजे.
मस्त मस्त. ओरडायचं नाही.
आजच्या दिवस नाही रडायचं, तुला भेटलं ना.
आणि इकडे आण, मी सगळ्यांना देते. आण दे, मी सर्वांना देते. हा, तुला देते. हा, सर्व केलं मग आज पार्टीला. एन्जॉय म्हणजे काय केलं? दे, मी फोडून देऊ मिशू.
आणि ह्याच्या पण डान्स.
हे काय डान्स केला?
प्रिया, पैसा दो, पैसा दो, पैसा दो, पैसा दो, पैसे वाले, चलो चलो, पैसा दो.
हे काय? काय ग
आईने ते मराठी तुला नाही विचार.
अण्णा?
हे प्रिया,
50 ना आणि नंदाला 50 तुला आहे.
हा, होय ग?
या गब्बर.
हा.
मम्मी, सेविंग करून दे.
चल, वो बॅग में तो पैसा भर रही है प्रिया, बघ ना ती बॅगेत टाकते पे.
घर बनाना घर.
एन्जॉय चल बेटा.
अरे दो इसके.
ए, ती बघ, ए, ती बघ ना, वांग बघ.
हाँ, मेरे को भी दो, मेरे को भी.
ए मुटका मुटका मुटका.
बाय.
बाय.
एवढी थंडी नाही आज तर कशाला?
घातले तरी पण.
पैसा नहीं निकल रहा है. बापू, नजदीक ना, पप्पी देने आइए, नजदीक आओ.
150 रुपया खाता.
मम्मी रुक, पप्पी दे मामाला, प्रेम कर ना, प्रेम कर.